नमस्कार मंडळी, मराठी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. नवरात्रीमध्ये घरोघरी अष्टमी आणि नवमीला कन्यापूजन केलं जातं आणि देवीला अतिशय प्रिय असणारा असा नैवेद्य तयार करून आपण लहान मुलींना जेवायला घालतो. तर आज हीच अष्टमी आणि नवमी स्पेशल थाळी आपण तयार करणार आहोत आणि तीही कांदा लसणाचा वापर न करता. तर अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे आणि खूप कमी साहित्य आणि कमी वेळात तयार होते. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे एक वाटी काळे चणे रात्रभरासाठी भिजत घातलेले होते किंवा कमीत कमी पाच ते सहा तास तरी ते भिजले पाहिजे. तर चणे अगदी छान भिजलेले आहेत. आपण त्यांना कुकरमध्ये घालून शिजवून घेणार आहोत आणि यासाठी खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, कारण आपण भाजी थोडी दाटसर ग्रेव्हीचीच करणार आहोत. तर अगदी थोडं पाणी घालून घेऊयात, चण्याच्या वरपर्यंत येईल एवढं. आणि त्यात आता चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत आणि हलकंसं त्याला ढवळून घेऊन मीडियम गॅस फ्लेमवर आपण कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. चणे अगदीच जास्तही नको शिजायला, अगदी प्रमाणात ते शिजले गेले पाहिजे. चणे शिजतायत तोपर्यंत आपण पुरीसाठी कणिक मळून घेऊयात. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यात आता त्याच वाटीने एक वाटी आपण मैदा घेणार आहोत. तुम्हाला हवंच तर तुम्ही दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं तरी देखील चालेल. यात पाव वाटी बारीक रवा घालतीये. यात आपण आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि अगदी पाव चमचालाही कमी अशी साखर घालून घेऊयात. पुरीचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे. तर आता यात अगदी लहान दोन चमचे तेल गरम करून मोहन देऊन घेणार आहोत. याने पुरी अगदी छान खुसखुशीत तयार होते. आता दिलेलं मोहन पिठाला अगदी छान चोळून लावून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी घालून आपण घट्टसर कणिक मळून घेणार आहोत. तर तुम्हाला पुरीचा डिटेल व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर घट्टसर कणिक मळून इथे तयार झालेला आहे. अगदी छान पीठ मळायचं आहे, जराही ते पातळ व्हायला नको, नाहीतर मग पुरी खूप तेलकट होते. तर कणिक छान घट्टसर मळून झालेलं आहे. यावर आपण झाकण ठेवून देऊन एक पाच ते दहा मिनटं ठेवून देऊयात. लगेच आता आपण भाजीसाठीचं वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी ते कोथिंबीरीची देठं घेतलेली आहेत, आलं घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे दोन मोठे चमचे आणि एक टमाटा घेतलेला आहे. आता आपण याला मिक्सरमधून छान बारीक वाटून घेऊयात. आता सगळ्यात अगोदर आपण प्रसादाचा शिरा तयार करून घेऊयात. त्यासाठी मी कढई तापत ठेवलेली आहे आणि एक वाटी बारीक रवा घालून घेते. तुम्ही याऐवजी जाड रवा वापरला तरी देखील चालणार आहे. रवा आता आपण दोन मिनिटभर असाच परतून घेणार आहोत, जेणेकरून तो छान हलका होईल आणि शिऱ्याला अगदी छान टेस्ट येईल. आता दोन मिनिट झालेले आहेत. आपण त्यात ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने अर्धा वाटी तूप घालून घेऊयात आणि तूप घालून देखील आपण रवा छान परतून घेणार आहोत. तर रवा आपल्याला अगदीच लाल असा करायचा नाहीये, हलका बदामी रंग येईपर्यंत रवा परतून घ्यायचा आहे.
शिऱ्याची ही रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर नक्कीच जाऊन बघा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता आपण बदामाचे काप घालून घेणार आहोत. यात आपण बदामाचे काप वेगळे तुपात परतलेले नाही आहेत. आता आपण ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने तीन वाटी इथे मी दूध गरम करून घेतलेलं होतं. तर इथे मी दोन वाटी दूध आणि एक वाटी पाणी असं प्रमाण घेतलेलं आहे. फक्त दुधाचाच वापर केला तर शिरा हा चिकटसर होतो, म्हणून त्यात थोडं तरी पाणी घालणं गरजेचं आहे. आता आपण थोडं थोडं दूध घालत जाऊन रवा हा छान मिक्स करून घेऊयात. आणि आपल्याला जरी ते मिश्रण आता पातळसर वाटत असलं तरी देखील एक वाटी रव्यासाठी तीन वाटी दूध आणि पाणी हे मिश्रण अगदी योग्य असं आहे, पण दूध आणि पाणी दोघं मिळून तीन वाटी असायला हवं. तर आता आपण अजून यात साखर घातलेली नाही आहे म्हणून रवा हा आपल्याला पांढरा भाजलेला वाटतोय, पण तसं अजिबातच नाही आहे. दूध रव्याने छान असं शोषून घेतलं की मग आपण त्यात साखर घालणार आहोत, कारण साखर जर अगोदरच घातली तरी देखील शिरा हा चिकटसर होतो. आता रव्याने सगळं दूध छान असं शोषून घेतलेलं आहे आणि आता आपण यात साखर घालून घेणार आहोत. तर ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने आपण इथे एक वाटी साखर घालून घेतोय. तर आता साखरेने याला अगदी सुरेख रंग येतो आणि यात आता आपण थोडीशी वेलची पूड घालून घेऊयात. अगदी झटपट असा हा शिरा बनतो आणि यासाठीचं दिलेलं प्रमाण देखील अगदी सोपं आहे. एक वाटी रवा, एक वाटी साखर, अर्धा वाटी तूप आणि तीन वाटी दूध. अगदी सोपं असं प्रमाण आहे आणि या प्रमाणात केलेला शिरा अगदी छान रवेदार असं तयार होतो. तर तुम्ही बघू शकता शिऱ्याला अगदी सुरेख असा रंग आलेला आहे. आता आपण याला दोन मिनिटांकरता झाकून ठेवूयात. दोन मिनिटं झालेली आहेत, आपण बघूयात तर अगदी शिऱ्याला मस्त छान अशी वाफ बसलेली आहे आणि प्रसादाचा शिरा हा आपला तयार आहे. तर तुम्ही शिऱ्याचं टेक्स्चर बघू शकता, अजिबात तो चिकट नाही आहे आणि दुधाचं प्रमाण त्याला अगदी योग्य असं झालेलं आहे. तर आता आपण याला झाकून ठेवूयात आणि बघूयात तर कुकरची देखील वाफ निघालेली आहे. चणे ही अगदी छान शिजलेले दिसत आहेत, खूप जास्त चणे काळा शिजलेले नाही आहेत. आपण एक चणा दाबून बघूयात तर बघा अगदी परफेक्ट असा चणा शिजलेला आहे. आपण लगेच फोडणीची तयारी करूयात. तर कढईमध्ये मी तेल घालून घेते. तिथे मी तीन पळी तेल घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल हे कमी जास्त करून घेऊ शकता. आता आपण यात अगदी पाव चमचा जिरं घालून घेणार आहोत. त्याचबरोबर यात मी अगदी दोन लहान पानं तेजपान घालून घेते, याने भाजीला अगदी छान चव येते. आणि मगाशी आपण वाटून घेतलेलं टमाटा आणि खोबऱ्याचं वाटण यात घालून घेतोय. आता हा मसाला परतून घ्यायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी तीन ते चार मिनिटात मीडियम गॅस फ्लेमवर हा मसाला परतून तयार होतो. मसाला छान परतला गेला की आपण यात बाकीचं साहित्य घालून घेऊयात.
यात आता आपण अर्धा चमचा हळद घालून घेऊयात आणि इथे मी दीड चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेते. तुम्ही साधी मिरची पावडर घालत असाल तर एक चमचा घातलेली पुरेशी आहे, कारण लहान मुलींना खूप जास्त तिखट लागायला नको. यात अर्धा चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. एवढेच मसाल्यांचा वापर आपण इथे करणार आहोत आणि तरीसुद्धा भाजीची चव ही अप्रतिम लागते. तर आता आपण छान मसाले परतून घेतल्यावर यात शिजलेले चणे देखील घालून घेऊयात. तर चण्याचं जे पाणी आहे ते सुरुवातीलाच सगळं घालायचं नाही आहे, थोडं आपण साईडला ते काढून ठेवणार आहोत आणि आपल्याला हवे त्याप्रमाणे ग्रेव्हीसाठी त्या पाण्याचा आपण वापर करणार आहोत. इथे थोडेसे चणे मी मिक्सरमधून फिरवून घेतले होते, ते त्याने देखील ग्रेव्हीला छान दाटसरपणा येतो. तर तुम्ही बघू शकता छान अशी दाटसर ग्रेव्ही तयार झालेली आहे. यात आता आपण चणे शिजवताना जे थोडं पाणी उरलेलं होतं ते देखील घालून घेणार आहोत, कारण आपण या भाजीला अजून एक उकळ ही काढून घेणार आहोत. तर पुन्हा एकदा छान असं आपण मिक्स करून घेऊयात आणि त्यात आता आपण मीठ घालून घेणार आहोत. तर चणे शिजताना आपण मीठ घातलेलं होतं, पण आपण ग्रेव्ही थोडी वाढवलेली आहे म्हणून मी इथे काळ्या मिठाचा वापर करते, त्याने देखील अप्रतिम चव भाजीला येते. आता आपण यावर झाकण ठेवून एक पाच मिनिटभर याला छानशी उकळ काढून घेणार आहोत. तर पाच मिनिटानंतर आपण बघूयात. तर तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला अगदी छान असं तेल सुटलेलं आहे. आपण यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि तुम्ही बघू शकता ग्रेव्हीचा थिकनेस अजिबात वाटत नाही ना की कांदा लसणाचा वापर यात झालेला नाही आहे. आता लगेच आपण पुऱ्या करायला घेऊया. तर इथे पीठ देखील अगदी छान मुरलेलं आहे, त्याला हलकंसं आपण पुन्हा मळून घेऊया आणि त्याचे आपण लहान लहान आकाराचे गोळे तयार करून घेणार आहोत. तर तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही पुऱ्या इथे करून घेऊ शकता. तर इथे आपण मध्यम आकाराच्याच पुऱ्या करून घेणार आहोत. तर आपण या आकाराचे गोळे करून घेतलेले आहेत आणि गोळा पुन्हा एकदा हातावर छानसा आपण मळून घेणार आहोत आणि याला थोडंसं आपण मैदा लावून लाटून घेणार आहोत, जेणेकरून पुरी अगदी पटपट लाटली जाते आणि अगदी पटापट ती सरकते. तर आपण इथे छान मध्यम आकाराची पुरी लाटून घेणार आहोत, खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही. तुम्ही बघू शकता याप्रमाणे आपण पुरीही लाटून घेणार आहोत. तर अशाच प्रकारे आपण इथे सर्व पुऱ्या या लाटून घेतलेल्या आहेत आणि लगेच आपण पुरी फ्राय करायला घेऊयात. तर इथे कढईमध्ये तेल तापवत ठेवलेलं आहे आणि तेल अगदी छान तापणं गरजेचं आहे. तेल छान तापलं की आपण त्यात पुरी घालूयात आणि लगेच पुरीला झारा लावायचा नाहीये. तर बघा पुरी मस्त अशी फुलली आहे आपोआपच. आता आपण तिला दोन्ही बाजूने छान अशी हलक्याशा सोनेरी रंगावर तळून घेणार आहोत. खूप जास्त पुरीला लाल तळायची नाहीये. तर तुम्ही बघू शकता इथे पुरी मस्त तळून तयार झालेली आहे आणि आपण अशाच प्रकारे बाकीच्या राहिलेल्या पुऱ्याही तळून घेऊयात.
अगदी झटपट ही थाळी तयार होते आणि देवीचा आवडता नैवेद्य आहे आणि मुलीही अगदी पोट भरून जेवण करतील अशीच चव या थाळीला येते. तर आता दुसरी पुरीही छान अशी तळून झालेली आहे आणि आपण ती देखील काढून घेऊयात. तर तयार आहे आपली नवरात्र स्पेशल कन्या भोजन थाळी. अगदी सोपी आणि सुटसुटीत अशी रेसिपी आहे. कांदा लसूण न वापरताही थाळीला अगदी सुरेख चव येते. तर या नवरात्रीला कन्या भोजनासाठी ही थाळी नक्कीच करून बघा. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.